दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक राजा राज्य करत होता त्याच्या एका ठिकाणी आणि तो अतिशय प्रेमळ होता, परंतु तेवढाच तो कर्तव्यनिष्ठसुद्धा होता आणि प्रजेवर त्यांनी आपली कधीही शक्ती चालवली नाही किंवा जुलूम केला नाही. त्या राजाजवळ पुष्कळ संपत्ती होती आणि त्यामध्ये एक अंगठी होती आणि तो अंगठी नेहमी स्वतःजवळ ठेवायचा, अगदी ते बोटामध्येच राहायची त्याच्या. आणि त्या अंगठीवर अक्षरं कोरलेली होती आणि ते अक्षर ही होती की जे काही होते ते बऱ्यासाठी होते. आणि सर्व त्या राजाला स्वतःला सुद्धा आणि इतर त्याचे जे सरदार आहे, दरबारातले लोक आहे, त्यांनासुद्धा वाटत होतं की ही अंगठीमुळे राजाला आणि आमच्या राज्याला खूप सुबत्ता आहे, खूप आमचं सगळं काही चांगलं चालू आहे. आणि एक दिवस राजा बागेमध्ये, राजवाड्याच्या बागेमध्ये फिरत असताना ती अंगठी त्याच्याकडून पडली कुठेतरी आणि मग त्यांनी स्वतःसुद्धा शोधली आणि सर्व सैन्य आलं, राजवाड्यातले लोक आले, सर्वांनी शोधली, पण कोणालाही ती सापडली नाही. आणि सर्वजण परत राजवाड्यामध्ये आले आणि सर्वजण चिंतेत होते. सर्वांना असं वाटायचं की आता जर अंगठी हरवली तर आता काही खरं नाही, काही ना काहीतरी वाईट होणार आहे. आणि असं ते चर्चा करत असतानाच एक निरोप आला की राज्याच्या अगदी टोकाचे जी गावं आहेत त्याच्यावर लुटारूंनी हल्ला केला आणि अनेक लोकांना मारलं, लुटालूट केली, जाळपोळ केली, काही घरं तोडून टाकले. आणि राजा काही सैन्यांना घेऊन स्वतः त्या ठिकाणी गेला, स्वतः त्या ठिकाणी त्यांना मदत केली, घरं बांधायला त्यांना काही सगळं काही सामुग्री दिली, त्यानंतर त्यांना पैसे दिले, त्यांना धान्य पुरवलं आणि अशा सर्व गोष्टी करून तो जेव्हा परत येत होता त्यावेळेस एका नदीवरून एक लाकडी पूल होता. त्या लाकडी पुलावरून ते लाकडी पूल एक खांब त्याच्यातला तुटला आणि त्या राजाचा रथ जो आहे तो खाली पडला. आणि राजाला असं वाटलं की राजाला काय झालं आता, परंतु त्याला जास्त काही लागलं नव्हतं, तर पण त्याचा एक हात जो आहे हा मोडला गेला. आणि मग राजाला कसंबसं त्या ठिकाणी परत घेऊन आले सर्वजण. त्या राजाच्या हाताला पट्टी बांधली आणि त्याला सांगण्यात आलं की काही महिने तरी तुला हात वापरता येणार नाही. आणि सर्वजण म्हणायला लागले की बघा, ही अंगठी हरवली आणि हे सगळं काही होत आहे. आणि त्यानंतर एक दिवस तो राजा बागेमध्ये फिरत असताना त्याला असं वाटलं की आपण थोडंसं कुठेतरी लांब जावं आणि मग तो काही ठराविक लोकं घेऊन तो जंगलामध्ये फिरायला गेला. आणि जंगलामध्ये फिरत असताना अचानक त्याला अनेक लुटारूंनी त्याला घेरून टाकलं आणि घेरल्यानंतर त्याची तपासणी केली. ते थोडे सैनिक होते त्यांनासुद्धा त्यांनी घेरलं आणि त्याची तपासणी केली, पण त्याच्याकडे काहीही सापडलं नाही. जरी त्याच्याकडे चांगले कपडे होते, पण त्याला वाटलं की हा कोणी जास्त श्रीमंत माणूस नाही आणि एक हात त्याचा असा बांधलेला आहे. आणि मग त्यांनी त्याला सोडून दिलं. आणि मग राजा परत राजवाड्यामध्ये आल्यावर तो विचार करू लागला की हे असं का झालं? जर माझ्या हातामध्ये ती अंगठी असती तर त्यांनी ओळखलं असतं की मी खूप श्रीमंत आहे. कदाचित ते मला त्यांनी मारलं असतं किंवा ती अंगठी काढून घेतली असती. कदाचित त्यांना असं वाटलं असतं की एवढी किमती अंगठी आहे म्हणजे हा राजा आहे आणि मग कदाचित मला पकडून त्यांनी माझ्या राज्याकडून किंवा माझ्या सरदारांकडून खंडणी वसूल केली असती. कदाचित हा माझा हात जो आहे हा जर चांगला असता तर मी माझ्याकडे तलवार ठेवली असती आणि ती तलवार उपसून मी कदाचित त्यांच्यावर हल्लासुद्धा केला असता. कदाचित मी जिंकलो असतो, कदाचित मला त्यांनी मारूनसुद्धा टाकलं असतं. आणि मग तो विचार करू लागला की हे सर्व काही जे घटना घडल्या कदाचित त्या चांगल्यासाठी, बऱ्यासाठीच घडल्या गेल्या. आणि मग एक दिवस तो परत बागेमध्ये फिरत असताना त्याला काहीतरी दगडाखाली चकाकताना दिसलं आणि त्यांनी जवळ जाऊन बघितलं तर त्याची ती अंगठी होती, दगडाच्या खाली ती गेली होती. आणि त्यानंतर परत तो राजा ती अंगठी घेऊन आला राजवाड्यामध्ये. सगळ्यांना बरं वाटलं आणि अधिक सुखाने त्यांनी त्या राज्यावर राज्य केलं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बरेचदा असे प्रसंग येतात, दुःख येतात, कष्ट येतात किंवा एखादा आजारपण येतो. परंतु लक्षात ठेवा की पुढच्या भविष्यासाठी कदाचित हे घडलं असेल. एखादं आरोग्याचा आमच्यावर प्रसंग येतो, आरोग्याचे प्रश्नाचा प्रसंग येतो, त्यावेळेस कदाचित असं असेल की भविष्यामध्ये आम्ही कुठली तरी जबाबदारी आणि त्यासाठी आम्ही चांगलं राहावं असा काहीतरी देवाचा उद्देश असेल. कठीण प्रसंग आज आले, कदाचित त्यामुळे आम्ही जास्त निर्धार करू, जास्त शक्ती आम्हाला मानसिक शक्ती मिळेल आणि ते आमच्या भविष्यासाठी कदाचित चांगलं होईल. असं की देवाचं जे संकल्प आहेत, देवाचे विचार आहेत, ते आमच्या संकल्पापेक्षा आणि आमच्या विचारांपेक्षा खूप वेगळे असतात. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यिर्मया ह्याचा 29वा अध्याय आणि 11वं वचन, Jeremiah chapter 29 and verse 11. परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो, ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. ते तुम्हास तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.